राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष आणि नाव आता अजित पवार यांना मिळालेलं आहे. त्यामुळे अजित पवार गट याच्याऐवजी आता त्या पक्षाचं नाव हे राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि अजित पवार त्याचे सर्वेसर्वा असतील. आपल्यासोबत आहेत praful patel, वरिष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे. प्रफुलजी, सगळ्यात पहिल्यांदा तर तुमचं अभिनंदन, कारण पक्ष आता अधिकृतरित्या या नियमानुसार पक्ष आणि पक्षचिन्ह तुम्हाला मिळालेलं आहे. पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, पहिली प्रतिक्रिया हेच आहे की आम्हाला समाधान आहे आणि हे निकाल लवकरात लवकर यावं याच्यासाठीच आम्ही प्रयत्न करत होतो, कारण इलेक्शन तोंडावर आहे. महिना दोन महिन्यांना लोकसभाची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि त्याच्या पाठोपाठच महाराष्ट्राची विधानसभा येईल. सोबत काही राज्यामध्ये जसं अरुणाचल प्रदेश, जिथे आम्ही पारंपरिक लढत आलेलो आहोत, त्याचीही विधानसभाची निवडणूक लोकसभा बरोबर येणार आहे. लक्षद्वीपला आम्हाला म्हणजे तिथे उमेदवार द्यायचा आहे. आणखीन काही ठिकाणी पण आम्ही काही उमेदवार देऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये हा निकाल जे लागलेला आहे त्याचे आम्ही स्वागत करतो, समाधान व्यक्त करतो आणि सर्वात महत्त्वाचं, आम्हाला आता वेळ कमी असल्यामुळे कामाला लागायचं आहे.
एक मुद्दा त्यानंतरही उत्तरतो ज्याच्यावरती पूर्ण स्पष्टीकरण नाहीये, त्यातली दोन तीन मुद्द्यापैकी एक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष कोण याच्यावरती निवडणूक आयोगानं स्पेसिफिक भाष्य केलेलं नाही किंवा काही अशा तांत्रिक बाबी आहेत की ज्यांनी पुरेशा स्पष्ट झाल्या नाही. तुम्हाला असं वाटतं पुढे जाऊन, कारण सुप्रीम कोर्टात चॅलेंज करतायत sharad pawar, तर त्याला काही प्रॉब्लेम येईल, अडचण होईल?
एकदम स्पष्ट ऑर्डर आहे, कुठेही त्यामध्ये ॲम्बिग्विटी मला तर काही दिसत नाही. स्पष्ट म्हटलेलं आहे की हा पक्ष आणि अजित पवार जे आहे त्याचे अध्यक्ष आहे आणि नेता म्हणून अजित पवाराला मान्यता दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाकडे म्हणजे अजित पवारकडे.
आता व्हीपचा एक जो स्वाभाविक शिवसेनेच्या बाबतीत सुद्धा आपल्याला बघायला मिळालेला आहे, इथे आता पुन्हा व्हीपचं झालेलं आहे. राज्यसभेच्या बाबतीत हा व्हीप तसा अप्लाय होत नाही, कारण तिकडे चिन्हाचा तसा प्रश्न नसतो. त्याच्या बाबतीत काही कॉन्फ्लिक्ट तुम्हाला दिसतोय किंवा त्या बाबतीत काय कार्यवाही असेल, काय स्ट्रॅटेजी असेल?
एकदम स्पष्ट ऑर्डरमध्ये दिलं आहे की राज्यसभेमध्ये मतं दाखवून टाकावं लागते, त्यामुळे sharad pawar साहेबांच्या जे सोबत जे लोक आहे त्यांना वेगळी ओळख करून द्यावी, ज्या अर्थानं ते त्यांच्या व्हीपला ते दाखवू शकतात आणि मतदान करू शकतात. आणि जर ते नाही केलं त्यांनी आज 4 वाजेपर्यंत तर ते इंडिपेंडंट म्हणजे अपक्ष म्हणून धरले जाईल आणि ते त्याच्या इंडिपेंडंटली ते मतदान करू शकतात. आमच्या जे आमदार आहेत त्यांना तर आमची व्हीप आणि बाकीचे जे सगळी जे नॉर्मल प्रक्रिया आहे ते लागू होणार.
त्यांच्या आमदारांना तसा लागू?
त्यांच्या आमदारांना आत्ता लागू होईल, ज्या अर्थाने त्यांनी आता आज इलेक्शन कमिशनमध्ये जे आता आज जे नाव दिलेलं आहे ना, ते नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार की जे काय दिलं आहे ते फक्त या राज्यसभेच्या निवडणूक पुरतंच आहे. ते पुढच्या नाव आणि पुढची जे प्रोसेस असेल ते वेगळी होणार आहे. ते एकदम ऑर्डरमध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे.
हे सगळं झाल्यानंतर सुद्धा एक मोठ्या प्रमाणात टीका होते निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमते बाबतीत की संघटनाच्या ऐवजी अनेक ठिकाणी ज्याचा रेफरन्स दिला गेलेला आहे तरी सुद्धा विधिमंडळ पक्षाचं बहुमत मानलं गेलं आणि हा सगळं झालेलं आहे, ऑब्व्हियस मानला जात होता वगैरे, थोडा नकारात्मक सूर उमटतायत या निकालाद्वारे, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
बिलकुल असा काही सूर नाही आहे, एकदम स्पष्ट आहे. म्हणून मी सांगतो, इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर ब्लॅक अँड व्हाईट असू शकते, ग्रे कसं असू शकते? शेवटी ते एकदम म्हणजे स्पष्ट ऑर्डर त्यांनी दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाकडे राहणार आहे हे त्यांनी क्लिअर करून दिलेलं आहे. आणि ते बाकीच्या तर कॉमेंटरी आहे की बाबा काय काय झालं, काय काय गोष्ट घडल्या आणि ते आमच्या जे संविधान होता त्याप्रमाणे कुठेही मतदान आमच्या किंवा प्रक्रिया आमची झालेली नव्हती, त्या गोष्टीवर त्यांनी म्हणजे एक भाष्य केलं आहे. पण त्याच्या पलीकडे ऑर्डर एकदम क्लिअर आहे की पक्ष कोणाकडे राहणार.
ज्या तारखांमध्ये जून जुलैच्या दरम्यानच्या काळात सगळं होत होतं त्यावेळी म्हणजे मग तटकरेंनी किंवा अजित पवारांनी कोणाच्या कशा अपॉइंटमेंट झाल्या होत्या, त्यांच्याही अपॉइंटमेंट झाल्या होत्या, मग जर का अध्यक्ष नव्हतेच तर हे कसं झालं आणि जाहीरपणे तुम्ही त्यांचा अध्यक्ष म्हणून उल्लेख सुद्धा करत होता, असे रेफरन्सेस किंवा असे व्हिडिओज दाखवले जात आहेत, किंवा अगदी अजित पवारांनी उद्धव ठाकरेंच्या सगळ्या जेव्हा फॅक्शन बाहेर आला होता त्यावेळी काय म्हटलं होतं, या रेफरन्सेसना आज जाऊन कसं बघता तुम्ही?
आता झालं ना, इलेक्शन कमिशन पुढे सगळे मोठमोठे वकिलांनी जाऊन हे सगळे जे तुम्ही प्रश्न विचारतात त्याच्या युक्तिवाद झालेला आहे ना. आता आमच्याकडे मोठे वकील होते, मुकुल रोहतगी होते, नीरज किशन कौल होते, मनिंदर सिंग होते, त्यांच्याकडूनही कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, देवदत्त कामत असे सगळ्या वकिलांनी हे जे तुम्ही प्रश्न विचारला तिथे मांडलेला आहे आणि त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनने निकाल दिला आहे. मग आता क्लॅरिटी आली आहे. आमच्या जे संविधान होता NCPच्या त्याप्रमाणे कधीही आम्ही कारवाई केली नव्हती.
आता हा पक्ष अधिकृतरित्या मिळाल्यानंतर, त्याचं टायटल मिळाल्यानंतर, टायटलच्या नंतर आहे ती प्रॉपर्टी आणि बाकीच्या सगळ्या रिसोर्सेस, याच्याकडे तुम्ही कशा प्रकारे क्लेम करणार आहात? अगदी म्हणजे मुख्यालयापासून ते राज्यभर पसरलेली तुमची कार्यालय या सगळ्याकडे?
प्रश्न असा आहे की एकदा पक्ष मिळाला तर बाकीच्या सगळ्या गोष्टी आणि हे तर त्याची एक प्रक्रियेचा पार्ट आहे, ते आपोआपच फॉलो होईल. पण आम्हाला प्रेमानेच करायचं आहे. आम्हाला काही कुठलाही, जसंही तुम्ही आता बघितलं, आम्ही 7 महिने 8 महिन्यापासून हे सगळं चालू आहे. कधीही कुठेही आम्ही असा वादविवाद काही रस्त्यावर आणले नाही. आम्ही कोणालाही आमिष दिली नाही, कोणाला काहीच म्हणजे काही चुकीचं वर्तन किंवा बोलणं केलं नाही. पक्ष आता इथे आपण जिथे बसलेलो आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तेव्हा कार्यालय होता पूर्वी कॅनिंग रोडला, त्या कार्यालयाला सोडून आम्ही आमच्या वेगळा कार्यालय यावेळेस सुरू केला होता.
अर्थात आम्हाला सगळं जे करायचं आहे प्रक्रियेनेच करायचं आहे आणि लिगली करायचं आहे.
जितेंद्र आव्हाड आणि राष्ट्रवादीचे आताचे नेते टीका करतायत, त्याच्यामध्ये अजित पवारांवर पण टीका होते आहेत की अजित पवार कोणाचे जर का स्वतः आप्तस्वकीयांचे झाले नाही तर इतरांचे काय होणार, म्हणजे ते बीजेपी बरोबरच्या या नव्या जो फोर्ज्ड रिलेशन्स आहेत त्या बाबतीत या टीकेकडे कसं बघताय? क्रेडिबिलिटीचा इश्यू तयार होतोय किंवा करवला जातोय?
नाही, आता कोण काय म्हटलं आणि त्याच्या आता प्रत्येकांना उत्तर देत बसायचं, आणि तुम्हाला माझा स्वभाव माहीत आहे, मी या अशा भानगडीत पडत नाही. आपण आपला काम करावा, ज्यांना बोलायचं असेल बोलू द्या. शेवटी आता क्लॅरिटी आलीच आहे, स्पष्ट दिवासारखा म्हणजे एक निकाल लागलेला आहे आणि उद्या कोणाला चॅलेंज करायचे असेल तर करू द्या, तिथे हायकोर्टला जावा की सुप्रीम कोर्टला जावा, प्रत्येकांना अधिकार आहे. निवडणूक आयोगाचा निकाल म्हणजे काय, तुम्ही जिथे हरतात तुम्ही निवडणूक आयोगाला म्हणजे प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, जिथे जिंकतात तेव्हा म्हणतात की नाही नाही EVM बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. हे तुम्हाला माहीत आहे, हे सगळी सवय झालेली आहे. आम्ही आमच्या कामाला लागलेलो आहोत, आम्हाला काही या बाकीच्या गोष्टीची काही चिंता नाही.
आता जो उरलेला राष्ट्रवादी, आता त्याला फॅक्शन म्हणूयात आपण, किंवा राष्ट्रवादी sharad pawar गट वगैरे, तिथले जे आता काही खासदार उरलेले किंवा आमदार वगैरे जी मंडळी आहेत त्यांच्या इन्कमिंगच्या दृष्टीने प्रयत्न करावा लागणार आहे आता, किंवा त्यांच्यावरती तुम्ही कशा प्रकारे त्यांच्याकडनं काही कॉन्टॅक्ट होतोय का, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करताय का?
बघा, आत्ता जे काही आमच्याबरोबर येणारे होते ते आलेलेच आहे, सुरुवातीपासून आले आणि आताही कोणाला जर यायचंच असेल तर स्वागत आहे.
पण येत आहेत का, कॉन्टॅक्ट करतायत?
असं आहे, बरेच लोक कॉन्टॅक्टमध्ये राहतात, पण त्यांनाही म्हणजे असं म्हणजे वेट अँड वॉच पॉलिसीमध्ये होते. काही लोकांना वाटतं की इलेक्शन कमिशनचा निकाल येऊ द्या, काय होते नंतर, काही परिस्थिती, कोणाला असं वाटत होता 6 महिन्यापूर्वी की बाबा आम्ही जे I.N.D.I. हे संस्था आमची जिंकून येईल आणि हे NDAचा पराभव होईल. आता सगळ्यांना दिसतंय की नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये NDA हमखास निवडून येणार आहे. तर सगळे आहे, काही लोक बेचैन आहे, आता आम्ही वाट बघतोय.
अगदी थोडक्यात विचार झाला तर आत्ताचा जो आकडा जो काही शरद पवारांकडे आहे तो आकडा तसा राहणार नाही असं तुम्ही सुचवताय?
मला काही आता आकड्याच्यासाठी काही तुम्ही विचारू नका, फक्त एवढंच म्हणेल की बरेच लोक नेते सह कार्यकर्ते सह निवडून गेलेले प्रतिनिधी सह बेचैन आहे.
शेवटचा प्रश्न मी विचारेन, हे सगळं झाल्यानंतर आज सगळ्याच्या पलीकडे शेवटी पवार हे कुटुंब आहे. आपण पाहिलं की दिवाळीला सुद्धा अजित पवार गेले होते बारामतीला. या सगळ्या घडामोडींच्या नंतर, आणि तुम्ही सुद्धा अतिशय जवळचे आहात शरद पवारांच्या, तुमचं अजितदादांचं, तुमचं सुप्रियाताईंशी, या सगळ्यांचं शरद पवारांशी असं काही कम्युनिकेशन झालं की इन्फॉर्मल वगैरे काही बोलणं झालं?
नाही, मगाशी झाला होता, पण आता हल्ली काही आमचं कम्युनिकेशन नाही आहे.
आता या निकालानंतर काही झालं नाही?
नाही, निकालानंतर काहीच कम्युनिकेशन झालं नाही.
पूर्वी काहीतरी म्हणजे मी आत्ताची हल्लीची गोष्ट नाही, पूर्वी आमचं झालं होता, पण त्याच्यानंतर आम्ही आमच्या रस्त्याने, ते त्यांच्या मार्गावर चालले आणि काही कारण नव्हतं, काही बाकीच्या काही म्हणजे कॉमन काही चर्चा असली तरी होते ना, नाहीतर काही आम्ही आमच्या मार्गाने चाललो मग ते कशासाठी आमच्याशी चर्चा करतील. अजित पवार फॅमिलीच्यामुळे ते दिवाळी आणि बाकीच्या काही प्रसंगांच्यामुळे काही एकमेकांची भेट घेत होते, पण आता काही मनात काही कटुता ठेवायचं काही कारण नाही.
नार्वेकरांसाठी आता एक केस, म्हणजे आधीची एक केस होती शिवसेनेची, पण आता या ह्याच्यामुळे एक ऑब्व्हियस निकालाकडे आपण बघतोय. नार्वेकरांसमोर आता एक प्रेसिडन्स ऑलरेडी तयार झालेला आहे आणि विशेषतः आता इलेक्शन कमिशनच्या या निकालानंतर.
आता स्पीकरचा अधिकार आहे, त्यांना त्यांच्या पद्धतीनं फैसला करू द्या. आता आमच्या या कालच्या निकालाचा काय त्यांना आधार घ्यायचा असेल की नाही मी कसं सांगू शकतो. शेवटी दोन्ही बाजूच्या वकिलांनी युक्तिवाद तिथेही केला आहे, क्रॉस एक्झामिनेशन झाले आहे, ते स्वतः एक म्हणजे क्वाझी ज्युडिशियल अथॉरिटी आहे, स्वतः वकील आहे. आता ते उद्या काय करतील की नाही ते त्यांना म्हणजे आम्ही वाट बघतोय. आशा असते की बाबा आमच्या म्हणजे बाजूनं निकाल यावा, पण मी कसं तुम्हाला सांगू शकतो की उद्या ते निकाल काय देतील.
निकाल काय देतील म्हणतात praful patel, मात्र त्यांना खात्री मात्र आहे की हा पक्ष राष्ट्रवादीचा पक्ष आता अजित पवारांकडे जाणं ही जवळपास औपचारिकता उरलेली आहे आणि इलेक्शन कमिशननं तसा निकाल दिलेला आहे. आपल्यासोबत होते praful patel, राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते. कॅमेरा पर्सन विकास प्रसन्न जोशी, pudhari news, नवी दिल्ली.